आता ये वर बाळा.
हो आई, आलेच.
ए,
अरे काय झालं बम्पी? बम्पी,
रॉबर्ट, रशीद, साहेब आलेत, पाऊस पण पडतोय, लवकर खाली जा.
या सगळ्यांना काय झालं?
बहुतेक बाबा आले. तू थांब, मी आलेच. बाबा, हा अविनाश माझ्या बरोबर शिकतो, माझा बेस्ट फ्रेंड.
ड्रायव्हर, यांना बस स्टॉपवर सोडून या.
यांच्याबद्दल फक्त ऐकलं होतं, आज बघितलं सुद्धा. तुझे बाबा
किती उद्धट आहेत हेच म्हणायचंय ना? हे तर यांचं फक्त बाहेरचं रूप आहे, आतून तर एकदम प्रेमळ आहेत.
खरंच?
खरंच.